वाजलेत सकाळचे आठ चार. चहाशिवाय काय काय आणायचं त्याची यादी चालू आहे.
पापड होते त्याच्यात.
इथून एक चालत जावं लागणार आपल्याला. थोडीफार शॉपिंग आहे आपली. काय आता बा, आता एक सीन झाला आमच्या मार्केटमध्ये. रिक्षा भेटली, नाश्ता करून ट्रॅफिक झाली, थोडा आराम करायला. आपल्याकडे भरपूर सामान. बारा अठ्ठावीस झाले. हळूहळू हळूहळू जेवणाची तयारी चालू आहे. चिबूड कापून ठेवले. दोन एक्केचाळीस झाले, सहा एकोणीस झाले, सहा चव्वेचाळीस झाले, वाजले दहा चव्वेचाळीस, एकोणचाळीस झाले. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. आणि वाजले सकाळचे आठ चार झाले. घाईघाईत आंघोळ केली कारण पाण्याचे जरा वांदे आहेत आपल्या इकडे. आजचं काय असेल, आज
इथे नाही मारणार.
होय मारूया
काय करणार आहे काय नाही ते बघू आपण.
बाय काय करते?
कारण काल डेकोरेशन तर झालं नाही आपलं, ते डेकोरेशनचं सामान आणायला जायचं आहे. काका आणि मी जाणार आहे. काकांची आता आंघोळ बाकी आहे, ते करतील. सकाळचं वातावरण आहे मित्रांनो, मस्त आहे एकदम. पाऊस पडून गेला आत्ताच, हिरवळ आहे नुसती आजूबाजूला. घर ते तुम्हाला दाखवलेलं आहे मी पूर्ण.
मापाचा मिळाला
चहाशिवाय मॉर्निंग होत नाही आपली.
ऐकला?
चहाची तयारी चालू आहे.
त्या बटनाच्या मापाचा रेग्युलेटर.
हा ते पण, हा ते पण.
ऊन आलंय ना.
माटीवरती टाकायला
हम्म.
आत्ताच काकाने धुतलं आहे सगळं चांगलं एकदम.
तुळशीवर टाक.
हे अर्धा किलो
आपल्याला काय काय आणायचं त्याची यादी चालू आहे आपली.
शेंगदाणे हवे.
नाही, मी ते पक्ष्यांना
मार्केटला जाणार आहे आता थोड्या वेळाने.
डब्यात गोल वाल्या
चहा पितोय मित्रांनो आम्ही. खायला काय
पापड होते त्याच्यात.
रिकामे डब्बा आणलाय.
पापड होते पापड
काका पण चहा पितायत आपले.
किती पाच वर्षानंतर तुम्ही आलात ना घरात?
पंधराला नाही आलेलो मागे.
हा, नाही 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 आता गणपती
बिस्किट आहे, बिस्किटच आहे फक्त.
गणपती मी आता पाच वर्ष मी नाही.
ते फरसाण आहे,
ते हे झाल्यानंतर मी
नाही नाही,
चिंगळे कुकीज आहे.
येऊकच नाही.
म्हणजे दहा वर्ष झाली.
नको तुला कंटाळा आला या चहा प्यायला सर्वांनी.
दहा तेरा झाली.
सगळं बिस्किट.
झालं पण.
काका आता काय
अरे बाहेर आहेस का? चार्जिंगला लाव ना मग. अशी काय करतेस? पॉवर सेविंगवरनं म्हणजे
तो ना फोन उतरतो.
हे झालं.
चल चल.
निघालो आता आम्ही, जातोय मार्केटला, कट्ट्याला जातो आता डायरेक्ट. आता इथून तर आपल्याला चालत जावं लागणार.
आणि छत्री.
छत्री घ्या एक छत्री काका.
हा छत्री
इथून एक चालत जावं लागणार आपल्याला, कारण इथून काय सोय नाही रिक्षा रिक्षा डायरेक्ट नाक्यावरती रिक्षा भेटतील. आता कट्ट्यावरती चाललोय.
येतो येणार.
बाय, येतो आम्ही लवकरच.
चला.
चला आपण निघालोय. थोडीफार शॉपिंग आहे आपली, कारण गणपतीसाठी.
हा ते ह्यांना देत नाहीत, हे झालं माहिती आहे. मी कोशिश केली पण काय तो बी पुढे येत नाही, तो घाबरतो
पाऊस चालू झालाय, पाऊस येतोय जातोय येतोय जातोय येतोय जातोय. आता बा आता एक सीन झाला आमच्या आमच्या एक माझे पाठीमागे आमच्या पाठीमागे काय काका काय आलं, मस्त लागली लाल छत्री आहे म्हणून असं वाटतं लाल छत्रीत छत्री बघून मस्त पाठी लागलेली.
आणि तो बिडी मस्त लागली.
हे बघा शेत बघा, मस्त हिरवळ वाटतंय.
तो सीन रेकॉर्ड केला
नाही
तू घाबरतो.
पण तेव्हा आपण कुठे कॅमेरा कॅमेरा चालू होता तेव्हा, पण सीन रेकॉर्ड नाही झाला.
हा
अहो धा धावायचं का नाही धावायचं तेच कळत नव्हतं.
धावलं तर आणखीन भीती. आणि तीन नंबर नाही, दोन नंबर म्हणजे शंभर ते तू आहे
नाक्यावरती आलोय मित्रांनो आपण आता.
कांदिवलीला.
आता इथून रिक्षा पकडून आपण कट्ट्यावरती जाऊ आणि कट्ट्यात म्हणजे कट्टाच मार्केट पडतो आपल्याला. कट्ट्यावरती जाऊ मार्केटमध्ये. इकडून रिक्षा, आता रिक्षा पकडावी लागेल. बघू आपण कसं काय ते.
त्या रिक्षा असणार इथे.
रिक्षा भेटली आहे,
त्यावर हाय माणूस.
कट्ट्यावर तर आलो आहे मित्रांनो आपण.
हे बघ इथे आहे इलेक्ट्रिकल.
मित्रांनो कट्ट्यावरती आलो आहे, नाश्ता करतोय पहिला आम्ही, काका आणि मी. नाश्ता करून पुढचं काम करू आपण. या नाश्ता करायला मिसळ आहे.
नाश्ता झाला आपला मित्रांनो, आता चहा पितोय. चहा कसा होता? चहा पिऊ आता. हा पूर्ण कट्टा मार्केट आहे. माटीसाठी झालर घ्यायला आलोय आपण.
हो बस.
ला- लादीवर टाकायला मॅट घेतलाय. ही लिस्ट दिली आहे त्याप्रमाणे घेतोय.
अरे गुळ लागेल ना ते काय ते पाच काय
भाजी घेतोय मित्रांनो आम्ही.
आणि
बाकी हे सगळं सामान घेऊन झालेलं आहे. भाजी घेतोय आता. होय होय.
ते मध्ये ना एक
ट्रॅफिक झाली आहे, ट्रॅफिक मित्रांनो.
मोठा फुलांचा
असं वाटतं मुंबईला आलोय परत. पूर्ण मार्केट भरलंय. ज्या दादाकडे आपण झालर घेतली त्या दादाकडे बसलोय थोडा आराम करायला. पाणी पिलं. खूप ट्रॅफिक आहे आणि खूप दमलोय
बसा बसा, हे बघा, पुढे बसा.
मित्रांनो. आता कट्ट्यावरनं रिक्षा पकडली आहे. आपल्याकडे भरपूर सामान आहे पाठीमागे आणि आता जाऊन भेटू घरी डायरेक्ट. खूप ट्रॅफिक होती मित्रांनो. फायनली आपण घरी आलो आहे. खूप ट्रॅफिक होती खूप, कारण गणपतीचा दिवस चालू होणार आहे आता, म्हणून सगळे सगळे सामान बिमान घेणार, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक होती. कपडे सुकत घालतायत. ऊन पडले चांगलं.
चांगलं ऊन पडलंय खरं, पण पाऊस कधी पण येतो.
पाऊस कधी पण येतो. हा मगाशी पाऊस आलेला, आम्ही जाताना पाऊस आलेला.
पाऊस आलेला, एक सर आलेला.
आता डेकोरेशनचं सगळं करतोय आम्ही आता हळूहळू. कार्पेट घेतले, कार्पेट घालणार आहे आम्ही आता.
हे आता इतकंच तो कार्पेट टाकला याच्यावर, झोपा चटई टाका
लाईट गेली आहे आणि कार्पेट टाकले आपण.
घडी करून टाक,
स्वच्छ अगदी.
घडी करून ठेवा ते.
Thank you काका.
हा ते आता घडी करून थांबा.
मस्त वाटतंय कार्पेट. बारा अठ्ठावीस झालेत मित्रांनो आणि आम्ही आता तयारी करतोय. काय बघू आपण काय कसं काय होतंय ते तुम्हाला दाखवेल. काका आणि मी तयारी करतोय, कारण आपल्याकडे काल काय नव्हतं, टेकच नव्हते. काका बोलले टेकसच्या जागी खिळे घे, पण खिळे घेतले ते खिळ्याने रिप फाडून निघालेत आपल्या, म्हणून आज टेकच आणलेत मार्केटमधनं.
हे ही थांबा, ही पेचलेली आहे ना.
मित्रांनो ही फ्रेम झालेली आहे आपली पुढची, जशी पाहिलं होती तशी फ्रेम झालेली आहे. जशी पाहिलं होती ते झाली ना तशी.
हा हा हा
हां, काल जरा काका आमचे उदास होते कारण <laughs> काल काम झालं नाही. हळूहळू हळूहळू बनवूया आपण.
एका ह्याच्यात दोन काम, एक या अर्धा काम होतो आणि चार वाजले म्हणजे.
हा?
मित्रांनो इकडे आमचं डेकोरेशन चालू आहे आणि इथे जेवणाची तयारी चालू आहे. आज आहे काय आहे, वांग आहे ना, वांग, वांग्याची भाजी, भात आणि
भात डाळ.
डाळ आणि लोणचं आणलाय.
डाळ. लोणचं आणलंय ना, लोणचं आहे त्याच्यात सगळे. इकडे जेवणाची तयारी चालू आहे आणि तिकडे डेकोरेशनची तयारी चालू आहे.
झालं का? जा तिकडून. कधीच रे?
हे चिबूड खाऊन घेऊ का?
चिबूड खायला वेळ नाही काकांकडे बघा. वा किती बिझी आहेत बघा काका डेकोरेशनसाठी, कारण डेकोरेशन झालंच पाहिजे.
तर हात धुतो अगोदर.
हे काय पाणी बिणी आल्यावर
तोंड धुवून आले असणार बाथरूम मधून.
तरी काढलं का?
जुने फोटो आहेत.
हे गणपती वाजले
काका चिबूड खातायत,
हम्म.
दोन तीन दोन दीड वाजले.
बसून खावा ना. चिबूड कापून ठेवलेला मग अशी आईनी, आता टाइम भेटलाय.
हे हे भारी आहे. किती ते डेकोरेशन.
डेकोरेशन हळू हळू हळूहळू करूया, पण आजच पूर्ण करायचा का.
हा चमचा.
डाळ आवडते म्हणून मी तिला सांगते तूच करून.
जेवायला बसलोय, दुपार झाली आहे. डेकोरेशन करून आता जेवायला बसलोय. डेकोरेशन अर्ध झालंय, दोन एक्केचाळ झालेत. जेवण वगैरे झालेलं आहे आपलं.
जसं येईल ना तसं त्या ब्रशनी असं
कलर
हो हो,
मारा.
मारतोय, कलर करायचा आता.
थोडा थोडा का होईना.
कलर देतात काका.
समजलं ना?
कलर मारतोय मित्रांनो, कारण खूपच खराब झालेलं आहे भिंत.
हे हे उचलू काय? हे हा टेबल हलवा, हे टेबल हलवावं लागेल ना. हे
का तिकडे काय नाही.
इकडे नाही, तिकडे नाही काढणार.
तिकडे नाही करणार तुम्ही, तिकडे फक्त करा तुमचं काम काय ते.
करू ना, इकडे
हा
हा, तुमच्या इकडे नाही येणार ते.
उडणार नाही ना. बघ बघ,
सहा एकोणीस झालेत मित्रांनो. कलर असाच मारला आहे वरच्या वरती, पण बसला आहे, चांगलाच बसला आहे कलर. पडदे लावलेत, परत तोरण लावलेत, बाहेर पण तोरण लावलेत आपले, पडदे इकडे लावलेत, कारण खूपच दरवाजे जरा हे दिसत चांगले नव्हते दिसत म्हणून.
हे आपल्या खोलीत का नाही ठेवलं?
आता डेकोरेशनचं पण काम चालू आहे आपलं. कलरचं काम झालं आहे पूर्ण, कलर मारून झाला आहे पूर्ण.
इथे जागा एवढी होते, इथे नाही ठेवलं. इथंच गेली नाहीतर आज सोमवारची पूर्ण दिवस
मित्रांनो पाणी भरत होतो, इकडे दिसणार नाही तुम्हाला, इथे पाणी भरत होतो आणि लाईटच गेली. पंप चालू केलेला आत्ता जस्ट पंप चालू केलेला. आता बघू कधी येते लाईट. किती वाजलेत? सहा चव्वेचाळीस झालेत. बघू आता कधी लाईट येईल. अर्धवटच राहिली, लादी बिदी पुसायची अर्धवट राहिली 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 राहिली.
लायली लायली लायली.
तुम्हाला काळोखात का दिसणार नाही. आणि आपले काका डेकोरेशनवाले काका, हा काय पाईप बीप सगळं जॉईन केलेलं. खूप वेळानंतर पाणी आलेलं, पण गेलं ते परत.
बाकडा आधी सरळ करा तो.
मेणबत्ती मेणबत्ती इथे बघ मस्त दिसते. साफसफाई झालेली आहे घराची पूर्ण व्यवस्थित एकदम. लाईट गेलेली मगाशी, आता आली आहे लाईट. आता डेकोरेशनसाठी परत बसतोय. मित्रांनो पहिला ब्लॉग अपलोड केलेला, पण नेटवर्क नाही आहे इकडे, म्हणून तो अपलोड नाही आला आहे.
मोठ्या मामींच्या छोट्या
हॅलो,
शिळा न लागतं काहीतरी करावं ना रे.
झालर लावतोय झालर.
ह्यांचा चांगला तर हे मग सगळा डाळा बिळा आम्ही सुपाच चांगले दोन सुपा मोठी.
काय काय आणणार असता तुम्ही? हा, मग एक काम करा, तो उद्या येतलो ना.
हा.
वाजले दहा चव्वेचाळीस मित्रांनो, आणि आता आपण जेवण बिवून झालेलं आहे आपलं. आता परत डेकोरेशनसाठी बसलो आहे आणि झालर वगैरे मारलेली आहे आपण. हे बघा, ही मातीची झालर मारलेली आहे, कशी वाटते नक्की सांगा. आणि पाठी पडदा पण लावला आहे.
पेपर आपल्याकडे आहेत भरपूर आहे.
आता डेकोरेशन चालू आहे आपलं, अर्धं झालेलं आहे, अर्धं बाकी आहे, कारण आज पूर्णच करायचं आहे डेकोरेशन.
अकरा एकोणचाळीस झालेत.
हायला.
अजून डेकोरेशन करतोय. एक प्लॅन फ्लॉप झालेला आहे आपला, त्याच्यामुळे दुसरा प्लॅन पण होईल, उद्यापर्यंत होईल. भेटू आपण. हा ब्लॉग इकडे एंड करतोय आजचा. भेटू आपल्या उद्या ब्लॉगमध्ये. लादी बिदी पुसायची अर्धवट लागली, राहिली राहिली राहिली.
राहिली लायली लायली.